पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील म्हाळुंगे, चाकण, देहूरोड, रावेत, निगडी आणि पुणे ग्रामीणमधील लोणावळा अशा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने बेड्या ठोकल्यात. प्रेम बिरम नानावट असं अटक करण्यात आलेल्या सोनसाखळी चोराचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून चार लाख छप्पन्न हजार रुपयांचे सोन्याचे दागिने, पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण पाच लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीला अटक केल्याने जुन्या सहा आणि नवीन चार अशा एकूण दहा गुन्ह्यांची उकल झाली आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडतात, त्या गुन्ह्यांना आळा घालण्याबाबत, त्या गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर यांनी आम्हाला गुन्हे शाखेला त्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला, इतर वरिष्ठांनी आम्हाला त्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने आमचे मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हे सराईत गुन्हेगारांचा शोध घेत असताना आमच्या पथकाचे पोलीस हवालदार बनकर यांना गोपनीय बातमी मिळाली की एक सराईत गुन्हेगार हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये सकाळच्या रीतीने संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने आम्ही पथकाने आम्ही एका संशयित इसमास ताब्यात घेतले असता त्याचे नाव प्रेम विरम नानावत आले. त्याच्याकडे अधिक चौकशी करता तो सराईत संशयित हा एका चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात मिळाला आणि तो त्याच्या त्याच्यामध्ये त्याच्याकडे चौकशी करता तो सहा चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये आम आमच्याकडे पाहिजे आरोपी होता व त्याच्याकडून आम्हाला अधिक चौकशीमध्ये याने आणखीन आमच्याकडे चिखली, रावेत, जुहू, देहू आणि आणखी अशा एकूण त्यांनी चार गुन्हे केल्याचे आमच्याकडे उघडकीस आले. आम्ही त्याच्याकडे सदर आरोपीकडून आम्ही चौकशीमध्ये तपासामध्ये हे सोने हस्तगत केलेले आहे त्याच्याकडून आणि त्याला आता यापुढे आम्ही तपा अधिक तपासाकरता चिखली पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेले आहे आणि त्याला अटक केलेली आहे आणि त्यावर अधिक तपास चालू आहे.
या गुन्ह्यामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
या गुन्ह्यामध्ये त्याचेच ब भाऊ जे जुवेनील आहेत, म्हणजे जे विधी संघटित आहेत, ते निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत.
ह्या अगोदर यांच्यावरती काही गुन्हे नोंद आहेत का?
पाहिजे आरोपी आहेत स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये, त्यामुळे त्याच्यावर कारवाई करीत आहोत. नागरिकांना या अनुषंगाने मी हे स सूचित करू इच्छितो की चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने यांना प्रतिबंध करण्यासाठी महिलांना खास करून मी विशेष आवाहन करतो की आपण जे दागिने परिधान करतो ते दागिने रस्त्यावर वावरताना किंवा इतर ठिकाणी वावरताना, असं मोकळ्या जागेत वगैरे वावरताना आपण याबाबत आपले दागिने प्र जास्त प्रदर्शित होणार नाही याबाबत आपण लक्ष ठेवावे आणि रस्त्यावर वावरताना आपल्या दागिन्यांची जरा काळजी घ्यावी, आज आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवावे. तसेच मी इतर नागरिकांना आवाहन करतो की असे जे रोडवर जे गुन्हे घडत आहेत त्यांना प्रतिबंध करण्यासाठी किंवा त्यांचा गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी आम्हाला रोडवर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची आवश्यकता असते. तर तो आपण प्रत्येक नागरिकाने किंवा दुकानदाराने एक कॅमेरा जनतेसाठी असा उपक्रम राबवून यामध्ये आपण एक आपले जसे दुकानात कॅमेरा तसं एक कॅमेरा रोड रोडवर कव्हर करेल अशाप्रमाणे लावा, जेणेकरून आम्हाला संशयित गुन्हेगारांचा शोध घेण्यामध्ये मदत होते.